नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, शुभस्य शीघ्रम. अर्थ इतका सोपा आहे. शुभ म्हणजे चांगले विचार मनामध्ये आले की त्याची लगेच अंमलबजावणी करा. ते उद्यावर किंवा दुसऱ्या दिवशीवर टाकू नका. खूप चांगले विचार मनामध्ये येतात. सकाळी लवकर उठूया, आईला कामात मदत करूया, आपल्या आपल्या खोली आवरून ठेवूया, असे विचार मनात येतच असतात. वाहतुकीचे नियम पाळणे, मोठ्यांचा आदर राखणे, त्यांना उलट न बोलणे, त्यांनी सांगितलेली कामं ऐकणे, चांगली चांगली पुस्तके वाचनात आणणे, वाचनाची सवय लावून घेणे, इतक्या चांगल्या कल्पना आपल्या डोक्यात येत असतात, परंतु त्या अंमलात येत नाहीत. त्या उद्यावरती टाकायच्या. उद्या कधीही येत नाही. ह्या अगदी मी थोड्याशा प्रातिनिधिक स्वरूपातल्या कल्पना सांगितलेल्या आहेत. असंख्य चांगल्या चांगल्या कल्पना असतात, पण त्या अंमलात वेळीच आणल्या पाहिजेत. शुभस्य शीघ्रम, लगेच अंमलात आणा. मंडळी, तुम्हालाही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.